छोट्या दोस्तांनो, कशा चालल्या तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या? परीक्षा परीक्षा चालल्यात, अभ्यास करा, कंटाळा आला तर काय कराल? त्याच्यासाठी तर मी सांगणार आहे तुम्हाला आज एक मराठी कथा. आणि ज्यांना सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यांना सुट्टीचा कंटाळा आला, दुपारचं दिवसभर काहीतरी रंगरंगोटी करून, चित्र काढून, खेळून दमून मग दुपारी किंवा संध्याकाळी झोपायच्या अगोदर एखादी कथा तुम्हाला ऐकावी वाटली तर तुम्ही ही कथा आजीबाबाला ऐकू शकता. नेहमीच तुम्हाला आजीबाबा कथा ऐकवतात ना, तर आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे मराठीतून. उपयोगी वस्तू कथेचं नाव आहे आणि कथा लिहिली पंकज राय यांनी. तर चला, एके दिवशी एक विद्यार्थी शाळेची बस पकडण्यासाठी चौकाच्या दिशेने धावला. अचानक त्याच्या शाळेच्या दप्तरातून हिरव्या रंगाची कसली तरी वस्तू खाली पडली. त्या विद्यार्थ्याला हे कळलंच नाही आणि तो बस पकडून शाळेत निघून गेला. सर्वात आधी लॅम्प पोस्टवर बसलेल्या कावळ्याची त्या हिरव्या वस्तूवर नजर गेली. कावळा बसलेला दिसतो ना इथे. कदाचित एखादी खाण्याची वस्तू आहे, कावळ्याने मनातल्या मनातच विचार केला. त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने सगळीकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. कावळा उडत उडत त्या हिरव्या रंगाच्या वस्तूजवळ येऊन पोचला. त्याने आपल्या एका डोळ्याने लक्षपूर्वक ती वस्तू पाहिली. खाण्याचा असा प्रकार त्याने आजवर कधीच पाहिला नव्हता. त्याने ती वस्तू आपल्या चोचीमध्ये धरली आणि चावून त्याचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला. ती हिरवी वस्तू दबली, पण त्याचे तुकडे झाले नाहीत. शी, ही पण काही खायची वस्तू आहे का? कावळ्याने ती वस्तू तिथेच टाकली आणि उडून गेला. काही वेळाने एक रंगीत फुलपाखरू उडत उडत तिथे आलं. फुल फुलपाखराची त्या हिरव्या वस्तूवर नजर पडली. कुतूहलाने त्याचा रस प्यायला ते तिथे गेलं. आधी फुलपाखराने त्या वस्तूच्या चारी बाजूला दोन चार घिरट्या मारल्या. मग ते त्या वस्तूवर जाऊन बसलं. अरे, यामध्ये तर अजिबात रस नाहीये, ही एकदम बेकार वस्तू आहे, फुलपाखरू मनातल्या मनातच म्हणालं आणि तिथून दुसरीकडे उडून गेलं.
काही वेळाने एक पाच वर्षाचा मुलगा त्याच्या आईसोबत तिथून चालला होता. त्याचीही त्या हिरव्या वस्तूवर नजर गेली. ती उचलायला तो खाली वाकला. आई मुलाला ओरडली, रस्त्यावरून असं काहीही उचलणं वाईट सवय असते. ऊ ऊ आई, किती छान रबर आहे, मला घेऊ दे ना. मुलगा रडायला लागला. चल चल घरी लवकर, आई मुलाचा हात खेचत म्हणाली. तो हिरवा रबर तेथेच फुटपाथजवळ पडून राहिला. तिथून जाणाऱ्या एका मुंगीची त्या रबरवर नजर गेली. वाह, एकदम चांगली वस्तू आहे, मुंगी मनातल्या मनातच म्हणाली. तिने इशारा करून आपल्या इतर साथीदारांना बोलावलं. काही वेळातच मुंग्यांचा एक घोळका तेथे आला. हय्यो हो, हैया हो असा नारा देत मुंग्या कामाला लागल्या. सगळ्या मिळून तो हिरवा रबर आपल्या बिळाकडे खेचून नेऊ लागल्या. बिळाबाहेर हिरव्या रंगाचा रबर पाहून मुंग्यांची मुलं खूप खुश झाली. मुलं रबरावर उड्या मारू लागली. त्यांना आता खाली पडून दुखापत होण्याची भीती नव्हती. सगळी मुलं त्या रबरावर चढून खेळू लागली. त्या वस्तूला कावळा आणि फुलपाखरू निरुपयोगी वस्तू समजले होते. तीच वस्तू म्हटलं होतं, तीच वस्तू मुंग्यांसाठी मात्र एकदम उपयोगी वस्तू ठरली. तर अशा पद्धतीने आपली उपयोगी वस्तू ही कथा येथे संपलेली आहे आणि आपण पुन्हा भेटूयात छानशा मराठी कथेसोबत. तोपर्यंत तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये छान छान ॲक्टिव्हिटीज करा, छान छान गोष्टी सांगा. तुम्ही कथा ऐकतायत त्या इतरांना तुमच्या शब्दात सांगा. आजीबाबाकडनं तुम्ही नेहमीच कथा गोष्टी ऐकता, त्यांनाही तुम्ही तुमच्या शब्दात ही कथा सांगू शकता. तुमच्या छोट्या छोट्या दोस्तांनाही कथा सांगा. आणि कथा आवडली असेल तर सविता फावडे अकॅडमीला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.